Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
गावठी कट्ट्यासह तरुणाला पकडले. अंगझडतीत आढळली 4 जिवंत काडतुसे. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. शिरपूरहून धुळ्याच्या दिशेने मोटरसायकलने येणाऱ्या तरुणाला बेटावद चौफुलीवर अडवण्यात आले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेला गावठी कट्टा आणि 4 जिवंत काडतुसे आढळून आली. स्थानिक गुन्हे शाखेला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार बेटावद चौफुलीजवळ सापळा रचून ही कारवाई करण्यात आली. अशोक भिल बैसाणे असे या 34 वर्षीय तरुणाचे नाव आहे. तो मध्य प्रदेशातील बडवाणी जिल्ह्यात असलेल्या पानसेमल तालुक्यातील रहिवासी आहे. हा तरुण नंबर प्लेट नसलेल्या मात्र नंबर प्लेटवर विशू असे नाव लिहिलेल्या काळ्या रंगाच्या मोटरसायकलने धुळ्याकडे येत होता. पोलिसांनी त्याच्याकडून 25,000 किमतीचा गावठी कट्टा, 4,000 किमतीचे काडतुसे आणि मोटरसायकल असा 49,000 रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर अधीक्षक किशोर काळे, शिरपूरचे उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक श्रीराम पवार यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, head constable Arif Khan Pathan, Pawan Gawali, constable Mayur Patil, Nardana police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश मोरे, उपनिरीक्षक मनोज कुवर, विजय आहेर, गजेंद्र पावरा आदींनी ही कारवाई केली. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.